आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूरमध्ये टेलरच्या दुकानाला भीषण आग, लाखोंच्या नुकसानीसह दुकान जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय, तीन ते साडेतीन लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज. शिरपूर शहरातील बोहरा मशिदीच्या मागील बाजूस असलेल्या नाईन टेलर्स नावाच्या दुकानाला आज पहाटे चार वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झालं असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार पहाटे चारच्या सुमारास दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणारे दुकान मालक यांना दुकानातून धूर येत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ आरडाओरडा करून परिसरातील नागरिकांना जागं केले. नागरिक जमा होईपर्यंत आगीनं रौद्र रूप धारण केले होते. नागरिकांच्या मदतीनं आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, मात्र तोपर्यंत दुकानातील सर्व साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले होते. या आगीत ग्राहकांनी शिवणकामासाठी दिलेले कपडे, शिलाई मशीन्स, फर्निचर आणि इतर मौल्यवान साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. या व्यतिरिक्त दुकानात असलेले टेलरिंगचे सुमारे वीस हजार रुपयांचे साहित्य, मटेरियल आणि अठरा हजार रुपयांची रोकडही जळून गेली. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत दुकान मालकाचे सुमारे तीन ते साडेतीन लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. सदर परिसरातील नागरिकांच्या मते ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
दुकान आहे माझ्या, आमच्या भावाची दुकान आहे. याच्यामध्ये साडेतीन वाजता आग लागली. याच्यामध्ये आमच्या जे तीनशे ड्रेस होते गिरायकांचे घेतलेले ते आणि शिल्लक होती साडे अठरा हजार रुपये कॅश, ते पण गेलेले. मशिनांच्या बी नुकसान झालेलं आहे, म्हणजे चार पाच मशीन असं पूर्ण शंभर टक्के नुकसान आमच्या दुकानाचं झालेलं आहे.
Police station.
तर ते पंचनामाच्या पण साठी ते तहसीलदार साहेब ते काय येणार आहेत आता एक दोन तास सांगितलं त्यांनी. तीन साडेतीन लाखापर्यंत ते नुकसान झालेलं आहे, कारण की कस्टमरांचे कपडे घेतलेले, ते शिवलेले कपडे आणखी त्या शिलाई शिलाईन बी आहे, त्या कारागिरांना पेमेंट दिलेलं आहे त्याच्यात.
पहिले नाव सांगा आणि नंतर.
माझं नाव सुनील धुडकू सोनार आहे. वरतीच राहतो मी, बिल्डिंगचा मालकच आहे, दुकानचा पण मालक मीच आहे. सकाळी चार वाजेला खूप धुक्कळ निघाला, तर वरून डुकावलं मी, तर खूपच धुक्कळ निघाल्यामुळे मी खाली आलो. खाली आल्या बघितलं तर आग लागलेली होती. मग शटर उघडवलं आणि वरूनच पाणी हे केलं, मग तेव्हा ते आग विझवली सगळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.